सर्वांना नमस्ते, सर्वांना पा गुड आफ्टरनून, सर्वांना गुड आफ्टरनून. पा एक महत्वाची अपडेट आहे, महत्वाची अपडेट आपल्यापर्यंत पा शेअर करायची या सेशनच्या माध्यमातून, या व्हिडिओमधून. तर आवाज वगैरे पा व्यवस्थित येत असेल तर या ठिकाणी मला व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ शेअर करा. सगळ्यात महत्वाचं, आपण MAHATET परीक्षा संदर्भात पा या ठिकाणी चर्चा करणार आहोत. पा परीक्षा ही डिक्लेअर झालेली आहे. आपण पाठीमागे सुद्धा बघितलं, परीक्षा ही म्हणजे डेट पा पाठीमागे पेपरला आली होती, परंतु आज परीक्षा परिषदेने अधिकृतपणे त्यांच्या वेबसाईटला पा या संदर्भातील पा जे प्रसिद्धी पत्रक आहे ते पा प्रसिद्ध केलेलं आहे. वेळापत्रक नेमकं काय असेल याबद्दलची माहिती आपण या ठिकाणी समजून घेऊया. तर आवाज वगैरे पा व्यवस्थित येतोय का एकदा मला सांगा, आणि पण व्हिडिओ शेअर करा. लिंक जे आहे तर ती व्हिडिओ व्हिडिओची जास्तीत जास्त पा शेअर करा, जे या ठिकाणी ज्यांना तयारी करायची असेल तर त्या संदर्भातील माहिती तुम्हाला या सेशनमधून पा संपूर्णपणे पा मिळेल. ठीक आहे, आवाज येतोय का? नमस्ते, नमस्ते सर्वांना नमस्ते. ठीक आहे, तर बघा डायरेक्ट आपण या ठिकाणी परीक्षा कधी होईल हे डायरेक्टली पा बघूया आपण. तर परीक्षा याचं जे वेळापत्रक आहे ते पा आज या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आले, म्हणजे काल प्रसिद्ध करण्यात आले, परंतु आज पब्लिश झालेले आहे. सगळ्यात महत्वाचं याच्यामध्ये टीईटी दोन हजार पंचवीस म्हणजे MAHATET, ठीक आहे, MAHATET म्हणजे महाराष्ट्राची टीईटी, तर ही तेवीस अकरा पंचवीस रोजी पा घेण्याचं नियोजन आहे. म्हणजे ही रविवारी तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पा घेतली जाईल. हे संभाव्य वेळापत्रक आहे, याच्यामध्ये पा बदल होऊ शकतो. तर याबद्दल या ठिकाणी माहिती सांगितली. आता या ठिकाणी जी टीईटी आहे, इयत्ता पहिली ते पाचवी पेपर पहिला, इयत्ता सहावी ते आठवी पेपर दुसरा साठी सर्व व्यवस्थापन असेल, सर्व परीक्षा मंडळ असतील, सर्व माध्यम असतील, अनुदानित विना अनुदानित, कायम विना अनुदानित संस्था असतील, तर या शाळांमध्ये शिक्षण सेवक किंवा शिक्षक पदावर नियुक्तीसाठी शिक्षण सेवक किंवा शिक्षक पदावर नियुक्तीसाठी उमेदवारांना प्रथमतः ही परीक्षा उत्तीर्ण होणं अनिवार्य आहे. या परीक्षेशी संबंधित सर्व शासन निर्णय अनुषंगिक माहिती ही परीक्षा परिषदेच्या वेबसाईटला आहे, MAHATET डॉट इन या वेबसाईटला प्रसिद्ध झालेली आहे. तर त्यासाठी ऑनलाईन अर्ज, परीक्षेसाठीचे ऑनलाईन अर्ज करायचे आहेत पंधरा नऊ दोन हजार पंचवीस पासून, म्हणजे सोमवारपासून यासाठीचे ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होईल. ऑनलाईन अर्ज करायचे म्हणजे आपल्याला यासाठी जी परीक्षा होणार आहे तेवीस नोव्हेंबरला, तर तो पेपर पा देता येईल. तर हे सगळ्यात महत्वाचं वेळापत्रक. त्यानंतर वेळापत्रक कसं असणार आहे तर ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी पंधरा सप्टेंबर पासून ते तीन ऑक्टोबर पर्यंत ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची सुविधा असेल. या दरम्यान ऑनलाईन अर्ज ज्यांना ही परीक्षा द्यायची महा टीईटी तर यासाठी ऑनलाईन अर्ज आपण करू शकता. प्रवेशपत्र म्हणजे ऍडमिट कार्ड हे दहा नोव्हेंबर पासून ते तेवीस नोव्हेंबर पर्यंत काढता येतील, म्हणजे दहा नोव्हेंबरला यासाठीचे ऍडमिट कार्ड सुद्धा पा उपलब्ध होतील. आणि शिक्षक पात्रता परीक्षा पेपर जो पहिला आहे, पहिला पेपर म्हणजे पहिला पेपर हा पहिली ते पाचवी साठी असतो, पहिली ते पाचवी या वर्गासाठी. तर रविवार दिनांक तेवीस नोव्हेंबर पंचवीस रोजी साडे दहा ते एक वाजेपर्यंत याचं वेळापत्रक असेल. या दरम्यान हा पेपर असेल. त्यानंतर दुसरा जो पेपर आहे पा, दुसरा पेपर हा रविवारी तेवीस नोव्हेंबर पंचवीस हा अडीच वाजल्यापासून ते पाच वाजेपर्यंत असेल. म्हणजे एकाच दिवशी दोन्ही पेपर होत असतात, पेपर पहिला आणि पेपर दुसरा, तर हे दोन्ही पेपर एकाच दिवशी होतात. तर जे जे यासाठी पात्र असतील त्यांनी दोन्ही पेपरसाठी अर्ज केले तरीही चालतील. ज्यांचं फक्त बीएड आहे आणि ज्यांचं डीएड नाही म्हणजे सहावी ते आठवीसाठी जे असतील तर त्यांना फक्त दुसरा पेपर द्यायचा असतो. याबद्दल तुम्हाला टीईटी बद्दलची सगळी जी इन्फॉर्मेशन आहे, जे सगळे मार्गदर्शन आहे या चॅनलवरती अवेलेबल आहे. तर तुम्ही सगळे जे व्हिडिओज आहेत आपले या चॅनलवरती ते बघू शकता आणि टीईटीचा महा टीईटीचा अभ्यासक्रम नेमका काय आहे हे सगळं तुम्हाला याच्या माध्यमातून समजेल. यासाठी जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला ज्या अपडेट आहे त्या सगळ्या या चॅनलच्या माध्यमातून मिळत राहतील. तर अशा प्रकारचं हे वेळापत्रक आहे. आता याच्यामध्ये कदाचित काही पा बदल होऊ शकतो. या संदर्भात एक सूचना दिली की काही प्रशासकीय अडचणीमुळे सदर वेळापत्रकामध्ये बदल होण्याची शक्यता नाकारता येत नाही. जर समजा काही मध्ये एखादी परीक्षा वगैरे डिक्लेअर झाली किंवा काही आलं अडचणी तर याच्यामध्ये पा बदल होऊ शकतो, परंतु शक्यता तारखेमध्ये कोणताही पा बदल होत नाही. तेवीस नोव्हेंबरला परीक्षा डिक्लेअर झाली तर तेवीस नोव्हेंबरला परीक्षा ही होईल. गेल्या वर्षी सुद्धा दहा नोव्हेंबरला पा परीक्षा घेण्यात आली आणि त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय आलेला नव्हता. दहा नोव्हेंबरला पा परीक्षा झाली होती. त्याच्यामुळे जर तुम्हाला तयारी करायची असेल, परीक्षा द्यायची असेल महा टीईटी, तर तुम्हाला आजपासूनच पा तयारी करावी लागणार आहे. तरी तुम्ही ती तयारी करू शकता. तसेच महा टीईटी म्हणजे समजा बऱ्याच जणांच्या मनामध्ये अजून एक पा संभ्रम आहे, तो मी ते पा दूर करतो की तुमची पा महा टीईटी परीक्षा असेल किंवा समजा आपली जी केंद्राची पा सीटेट परीक्षा आहे, सीटेट परीक्षा सुद्धा डिसेंबरमध्ये होणार आहे, होण्याची शक्यता आहे आणि त्याचं सुद्धा वेळापत्रक पण लवकरच जाहीर होईल. सीटेट म्हणजे केंद्राची सीटीईटी, तुम्ही महा टीईटी द्या किंवा सीटीईटी द्या, ह्या दोन्हीपैकी कोणत्याही परीक्षा शिक्षक भरतीसाठी चालतात. ठीक आहे. तसा शासनाचा जी आर आहे, केंद्राची सीटीईटी असते आणि महाराष्ट्राची महा टीईटी असते. या दोन्ही परीक्षांना नाव एकच आहे, लक्षात ठेवायचं. दोन्ही परीक्षांना आपण टीईटीच म्हणतो, टीईटीच म्हणतो. फक्त घेणारी संस्था, घेणारी एजन्सी कोणती आहे त्याच्यावरती त्याची नाव आहे. तर राज्याने घेतली तर ती महाराष्ट्राने घेतली तर महा टीईटी असते आणि जर सेंट्रलने केंद्राने घेतली तर ते सीटीईटी असते. या दोन्ही परीक्षा व्हॅलिड आहेत. तुम्हाला कोणत्याही परीक्षेची तयारी करायची आहे तुम्ही ठरवायचं आणि त्याप्रमाणे तयारी करू शकता. कारण परीक्षा ह्या दोन्हीही मला असं वाटतं की तेवीस नोव्हेंबरला ही आपली महा टीईटी होईल आणि डिसेंबरमध्ये कदाचित दहा डिसेंबरच्या आसपास तुमची जी सीटेट एक्झामिनेशन आहे ती होऊ शकते. तर यासाठी तुमची दोन्ही परीक्षांची तयारी तुम्ही करू शकता. फक्त इथे एक लक्षात ठेवणं गरजेचं आहे की सीटेटचा अभ्यासक्रम खूप वेगळा असतो. म्हणजे बरेच जण तुम्ही म्हणाल की आपण दोन्ही परीक्षांची सोबत तयारी करूया, तर तसं नाही. तर सीटेटचा अभ्यासक्रम वेगळा आहे किंवा एकाच अभ्यासक्रमामध्ये दोन्ही परीक्षांची तयारी होतील का, तर तसं नाही. महाटीईटीचा अभ्यासक्रम वेगळा आहे आणि सीटेटचा अभ्यासक्रम पा वेगळा आहे. तर हे थोडंसं समजून आपण घेऊन त्याप्रमाणे पा तयारी तुम्ही करू शकता. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं, जर जर तुम्हाला पा टेस्ट सिरीज जॉईन करायचे असतील टीईटी किंवा सीटेटच्या, महा टीईटी किंवा सीटेटच्या, तर तुम्ही ऑनलाईन अभ्यास नावाचे ऍप्लिकेशन गुगल प्ले स्टोअर पर डाउनलोड करून घ्या. आणि हे ऍप्लिकेशन आहे, यावरती तुम्हाला ज्या सगळ्या प्रिव्हियस इयर आहेत, पाठीमागचे जे क्वेश्चन पेपर आहेत आणि ज्या मॉक टेस्ट म्हणजे संभाव्य टेस्ट आहेत त्या तुम्हाला इथं अवेलेबल आहेत. याच्या माध्यमातून तुम्हाला महा टीईटीच्या सुद्धा टेस्ट सिरीज तुम्हाला याच्यामध्ये अवेलेबल आहेत आणि सीटेट एक्झामच्या सुद्धा ज्या टेस्ट सिरीज आहेत त्या अवेलेबल आहेत. सीटेट आणि महा टीईटी तर दोन्हीही परीक्षांची तयारी तुम्हाला या टेस्ट सिरीजच्या माध्यमातून करता येईल ऑनलाईन अभ्यास डॉट कॉम वरती. आणि तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर म्हणजे व्हिडिओ कोर्स वगैरे जॉईन करायचा असेल तर तुम्ही RISING TEACHER नावाचे ऍप्लिकेशन घेऊ शकता. त्याच्या लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील, तुम्ही त्याची तयारी करू शकता. आता थोडक्यात आपण या ठिकाणी नेमका पेपर एक साठी नेमका कसा क्रायटेरिया असतो किंवा या ठिकाणी आराखडा काय आहे तर तो या ठिकाणी आपण समजून घेऊया. तर जो पेपर पहिला आहे पा इयत्ता पहिली ते पाचवी साठी प्राथमिक स्तरासाठी असतो. एकशे पन्नास मिनिटं सॉरी एकशे पन्नास प्रश्न असतात, एकशे पन्नास गुण असतात आणि जो वेळ असतो तो अडीच तासांचा वेळ असतो, अडीच तासांचा वेळ असतो. याच्यामध्ये भाषा एक, भाषा दोन, दोन भाषा तुम्हाला घ्याव्या लागतात. पहिली तुमची मराठी तुम्ही घेऊ शकता. मराठी तुम्ही जर भाषा घेतली तर दुसरी भाषा ही पा कंपल्सरी इंग्रजीच घ्यावी लागते तुम्हाला. तर हेही थोडंसं आपण याचा अभ्यास करा, ज्यांना माहिती आहे याबद्दल त्यांच्याकडून माहिती घ्या आणि नंतरच ऑनलाईन अर्ज भरा. अन्यथा तुम्हाला एखादा विषय अवघड जात असेल भाषेचा तर तो भाषेचा विषय तुम्ही बदलू शकता, तर तो ऑनलाईन अर्ज करतानाच करू शकता. तर जर तुम्हाला भाषा पहिली मराठी घ्यायची नसेल, सॉरी म्हणजे इंग्रजी भाषा तुम्हाला ठेवायची नसेल, ही इंग्रजी भाषा तुम्हाला ठेवायची नसेल तर तुम्हाला पहिली भाषा हिंदी ठेवावी लागते, हिंदी भाषा तुम्हाला ठेवावी लागते आणि दुसरी भाषा तुम्हाला मग इथं मराठी, मराठी किंवा इंग्रजी येते. मग तुम्ही याच्यामध्ये जे तीस तीस मार्काची हिंदी आहे तुम्हाला हिंदीचे क्वेश्चन येतील आणि तीस मार्काचे या ठिकाणी दुसरी भाषा म्हणून मराठीचे क्वेश्चन येतील, ते तुम्ही सोडवायचे. त्यानंतर बा बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र याच्यामध्ये बदल नाही करता येत, हा कंपल्सरी, गणित हा कंपल्सरी असेल आणि परिसर अभ्यास हा कंपल्सरी असेल. आता यासाठी प्रश्न हे कोणत्या लेवलचे विचारले जातात, तर यासाठी पहिली ते पहिली ते दहावी पहिली ते दहावी तर या लेवलचे प्रश्न ह्या पेपर एक साठी विचारले जातात. म्हणजे तुम्हाला अगदी तिसरी पासून ते दहावी पर्यंतचं तुमचं व्याकरण, मराठीचं व्याकरण असेल, हिंदीचं व्याकरण असेल, इंग्रजीचं व्याकरण असेल, त्यानंतर डीएडचा तुमचा बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र हा विषय याच्यामध्ये, गणित हे तुम्हाला पहिली पासून दहावी पर्यंत अभ्यासावं लागतं, ते सुद्धा तुम्ही स्कॉलरशिपच्या पुस्तकामधून वगैरे व्यवस्थित करू शकता. सेल्फ स्टडी याच्यामध्ये टीईटी मध्ये खूप जास्त लागतो, कारण त्याच्यामध्ये तुम्हाला सगळी माहिती असणं गरजेचं असतं. त्यानंतर परिसर अभ्यास सुद्धा तुम्हाला सगळी जी पुस्तकं आहेत, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, विज्ञान हे परिसर अभ्यासामध्ये येतं, तर हे सगळी तुम्हाला पुस्तकं अभ्यासावी लागतात, त्या लेवलचे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. आणि त्यासाठी तुमच्याकडे मागील ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या त्याचा जर तुम्ही आधार घेतला मागील प्रश्नपत्रिकेचा तर तुम्हाला तो खूप फायदेशीर ठरतो, कारण त्याच बेसवरती प्रश्न विचारले जातात, त्यामुळे प्रश्न कोणत्या लेवलचे येतात हे समजू शकतो. तर यासाठी तुम्ही टेस्ट सिरीजचा ऑनलाईन अभ्यास ऍप्लिकेशन घ्या, त्यात तुम्हाला सगळ्या टेस्ट सिरीज पाठीमागच्या सगळ्या मिळतील, सगळ्या प्रश्नपत्रिका मिळतील. तर हा पेपर एकचा या ठिकाणी अशा प्रकारचा क्रायटेरिया असतो. पेपर दुसरा हा सहावी ते आठवी साठी असतो, उच्च प्राथमिक स्तर याच्यामध्ये असतो सहावी ते आठवी साठी. याच्यामध्ये याच्यामध्ये एकशे पन्नास गुण असतात आणि कालावधी हा अडीच तासांचाच असतो. याच्यामध्ये भाषा एक, पेपर एक आणि पेपर दोन दोन्ही तुम्ही सोबत देणार असाल तर त्याच्यामध्ये तुम्ही जी भाषा निवडली तर तीच भाषा या ठिकाणी असेल. मराठी तुम्ही पहिली भाषा घेऊ शकता किंवा तुम्हाला इथं पहिली भाषा हिंदी घेता येईल. आणि मग मराठी तुम्ही जर घेतली, मराठी घेतली तर दुसरी भाषा तुम्हाला इंग्रजी पा कंपल्सरी आहे. तर हे लक्षात ठेवा, आपण ज्यावेळेस ऑनलाईन अर्ज सुरू होतील त्यावेळेस आपण व्हिडिओ बनवणार आहे, त्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या अडचण येणार नाही. कशा प्रकारे ऑनलाईन अर्ज करायचा, भाषा कशा प्रकारे सिलेक्ट करायची हे त्या व्हिडिओमधून तुम्हाला सगळं मार्गदर्शन मिळेल. त्यानंतर हिंदी भाषा जर तुम्ही पहिली ठेवली तर दुसरी भाषा तुम्हाला एकतर मराठी घेता येईल किंवा इथं ऑप्शन तुम्हाला मिळतो. पहिली भाषा तुम्ही जर हिंदी ठेवली तरच या ठिकाणी तुम्हाला मराठी किंवा इंग्लिशचा सेकंड नंबरला पण ऑप्शन मिळतो, हे थोडंसं लक्षात ठेवा. आणि त्यानंतर बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र पेपर एक सारखाच. आणि गणित विज्ञान ज्यांचं बीएससी आहे तर त्यांना गणित विज्ञान विषय निवडावा लागतो सेकंड पेपरसाठी. आणि ज्यांचं भाषेमधून म्हणजे भाषा विषय भाषा विषयातून पदवी झाली असेल, भाषा विषयातून तुमची जर पदवी झाली असेल तर तुम्हाला गणित विज्ञान पाठ निवडता येतो. आणि सामाजिक शास्त्र, सोशल स्टडीज हा जो विषय आहे, जर तुमचं सामाजिक शास्त्रामधून बी ए झालेलं असेल तर अशा सर्व उमेदवारांनी सामाजिक शास्त्र विषय घ्यावा लागतो कंपल्सरी. किंवा जर तुमचं भाषा विषयातून पदवी झाली असेल तर तुम्हाला सामाजिक शास्त्र विषय पा घेता येतो. तर जे भाषा विषयातून तुमची पदवी जे होणारे उमेदवार आहेत तर त्यांना गणित विज्ञान किंवा सामाजिक शास्त्र ऑप्शन विषय तुम्ही दोन्हीपैकी कोणताही घेऊ शकता. परंतु इथं एक लक्षात ठेवा, की जर तुमचं दोन विषयातून पदवी झाली असेल, म्हणजे तुमची सामाजिक शास्त्र किंवा भाषा विषयातून पदवी असेल, दोन्ही विषयातून तुम्हाला पदवी मिळाली असेल तर मात्र सामाजिक शास्त्र विषय तुम्हाला इथं निवडणं गरजेचं आहे, कारण तो दोन्ही विषयांसाठी तुम्हाला तिथं पात्र ठरवतो. जर तुम्ही समजा सामाजिक शास्त्र विषय पण तुम्हाला पदवीला आहे, भाषा विषय पण आहे आणि तुम्ही जर गणित विज्ञानातून केलं म्हणजे टीईटी किंवा सीटेट गणित विज्ञानामधून तुम्ही पास झाला तर फक्त भाषा विषयाला तुम्ही पात्र ठरता आणि नाहीतर मग तुम्हाला परत परिसर सॉरी सामाजिक शास्त्रासाठी तुम्हाला परत पेपर द्यावा द्यावा लागू शकतो. तर हे थोडंसं इथं लक्षात ठेवा. याबद्दलही आपल्या चॅनलवरती सगळी इत्यंभूत माहिती आहे. नेमकं तुम्हाला कुठला पेपर तुम्ही पात्र आहे, तुम्ही काय काय करावं लागतं याबद्दलही आपण वेळोवेळी अपडेट देत असतो. त्याप्रमाणे तुम्ही त्या ठिकाणी गायडन्स घेऊन तुम्हाला पेपर कोणता द्यायचा हे ठरवू शकता. म्हणजे विषय तुम्हाला कोणता निवडायचा सेकंड पेपरसाठी, तर हे ठरवा. इथं फक्त लक्षात ठेवा, हे विषय निवडत असताना तुमचा अभ्यास पाहिजे, तुम्ही योग्य गायडन्स घेणं गरजेचं आहे. अन्यथा तुम्ही टीईटी किंवा सीटेट पास होऊन जर चुकीच्या विषयातून दिली असेल तर मात्र त्याचा तुम्हाला कोणताही फायदा होत नाही, तुम्हाला परत तो पेपर द्यावा लागतो. ठीक आहे, चुकीचा विषय घेतला तर हे थोडंसं समजून घ्या. आणि सगळ्यात महत्वाचं, पासिंगसाठी किती मार्क्स लागतात, जर पास व्हायचं असेल तर यासाठी तुम्हाला किती मार्क्स असतात, तर पासिंगसाठी आपल्याला जर तुम्ही पहा कॅटेगरी मधून असाल, जर तुम्ही समजा ओबीसी मधून असाल, एस टी मधून असाल, एस सी मधून असाल, त्यानंतर एन टी एन टी ब क ड तुमचं व्हीजे असेल किंवा एस सी बी सी असेल किंवा तुम्ही ईडब्ल्यू एस धारक असाल, तर या सगळ्या कॅटेगरीवाल्यांसाठी पासिंगसाठी ब्याऐंशी मार्क आवश्यक आहेत. एकशे पन्नास पैकी ब्याऐंशी मार्क या ठिकाणी तुम्हाला पहा गरजेचे आहेत. एकशे पन्नास पैकी या ठिकाणी तुम्हाला एटी टू मार्क या ठिकाणी तुम्हाला आवश्यक आहेत, एटी टू. आणि ओपन साठी ओपन साठी तुम्हाला नव्वद मार्कांची पहा गरज आहे एकशे पन्नास पैकी पासिंगसाठी. पासिंगसाठी नव्वद मार्कांची गरज आहे पहा ओपन साठी. तर अशा प्रकारे पहा पासिंगसाठी सगळे कॅटेगरी मधील उमेदवार असतील. त्यानंतर इथं समजा ओपन मधून एखादा अपंग असेल, अपंग आहेत तर त्या उमेदवारांसाठी सुद्धा तुम्हाला ब्याऐंशी मार्कांचीच पहा गरज असते पासिंगसाठी आणि ओपन मधून नव्वद मार्कांची आवश्यकता असते. तर अशा प्रकारे तुम्हाला अभ्यास करावा लागेल. आणि या ठिकाणी मी तुम्हाला परत एकदा सांगतो, सजेशन देतो की तुम्ही जे काही अभ्यासक्रमाची पुस्तकं आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा अभ्यास कशामधून तुम्ही करायचा, तर अभ्यासक्रमाची पुस्तकं जी काय सध्या अभ्यासक्रमाची पुस्तकं आहेत तर ती तुम्ही अभ्यासावी, तर त्याचाच या ठिकाणी तुम्हाला फायदा होईल. पुस्तके अभ्यासा, टेस्ट सिरीज वगैरे जॉईन करा, पाठीमागील क्वेश्चन पेपर बघा आणि त्याप्रमाणे अभ्यास आपला चालू करा. कारण लक्षात ठेवा, याचा निकाल खूप कमी लागतो, आपल्या सर्वांना माहिती की निकाल कमी लागतो. सेकंड पेपर पास होणं थोडंसं अवघड आहे. त्याप्रमाणे तुम्हाला अगदी सेकंड पेपरसाठी जर तुमचा सेकंड पेपर असेल तर यासाठी तुम्हाला पाचवी पासून ते बारावी पर्यंतची जी पुस्तके आहेत तर ती त्या त्या विषयाची अभ्यासावी लागतात. म्हणजे तुमचं जर विज्ञान विषय असेल, गणित विज्ञान, तर तुम्हाला अगदी पाचवी पासून ते बारावी पर्यंत विज्ञानाचं नॉलेज पाहिजे, त्या कन्सेप्ट तुमच्या माहिती असणं गरजेचं आहे. आणि जर तुमचा सामाजिक शास्त्र विषय असेल तर इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र हे जे विषय तुम्हाला पाचवी पासून, नागरिकशास्त्र पाचवी पासून अगदी बारावी पर्यंतचे प्रश्न प्रश्न तुम्हाला विचारले जातात. त्यासाठी तुम्हाला पाठीमागचे क्वेश्चन पेपर माहिती असणं गरजेचं आहे. फक्त असं काहीच म्हणजे लक्षात न घेता अभ्यासाला सुरुवात करू नका. आधी पीवाय क्यू बघा, पाठीमागच्या प्रश्नपत्रिका बघा, कुठेही तुम्हाला वेबसाईटलाही अवेलेबल आहेत त्या तुम्ही घेऊ शकता. म्हणजे आपल्या एम एस सीच्या परीक्षा परिषद वेबसाईटला अवेलेबल आहेत त्या तुम्ही बघा आणि त्याप्रमाणे तुमचं नियोजन करा, अभ्यास त्याप्रमाणे करा. आणि आपल्याकडे बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र या विषयाचं संपूर्ण गाईड तुम्हाला या चॅनलवरती अवेलेबल आहे, किंवा तुम्ही RISING TEACHER ऍप्लिकेशन घेऊन त्याच्या माध्यमातून तुम्हाला गाईड सगळं मिळेल बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्राचं. किंवा या चॅनलवरती प्लेलिस्ट आहे तुम्हाला परिसर अभ्यासाची, हिंदी विषयाची, मराठी विषयाची, बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र जो विषय आहे तो संपूर्ण विषय तुम्हाला त्याच्यामध्ये गाईड केलेला आहे. त्याच्या माध्यमातून तुम्ही नोट्स काढू शकता आणि त्याचा फायदा तुम्हाला पेपर एक आणि पेपर दोन लाही होणार आहे. तर ते तुम्ही सगळं याच्यामध्ये या चॅनलवरती पहा बघू शकता, त्याचा तुम्हाला अभ्यासामध्ये नक्कीच पहा फायदा होईल. आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्हाला टीईटी आणि महा टीईटी सीटेट द्यायची असेल तर सीटेट साठी आपल्याकडे गाईड आहे, तुम्ही ते पा घेऊ शकता. सीटेट परीक्षा सुद्धा तुम्हाला उपयोगाची आहे आणि महा टीईटी सुद्धा या ठिकाणी तुम्हाला गाईड आहे, ते या चॅनलच्या माध्यमातून मिळत राहील. तर यासाठी चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं, चॅनल सबस्क्राईब करा. ऍप्लिकेशनच्या लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील. टेस्ट सिरीज या दोन्ही परीक्षांच्या एकत्र आहेत. टेस्ट सिरीज दोन्ही परीक्षा एकत्र होतील म्हणजे माग लागोपाठ होतील, तर टेस्ट सिरीजचा फायदा तुम्हाला दोन्ही परीक्षेत नक्की होईल. त्यासाठी ऑनलाईन अभ्यास नावाचे ऍप्लिकेशन तुम्ही घेऊ ठेका घेऊ शकता. ठीक आहे. महा टीईटी साठी पहिला विषय हिंदी आणि दुसरा विषय मराठी जमतो का? हो, मराठी विषय जमतो. अं, माझे इंग्रजी विषयातून पदवी झाली आहे तर मला पेपर सेकंड मॅथ देता येईल का? हो, देऊ शकता. मी सांगितलं ना, भाषा विषयातून जर तुमची पदवी झाली असेल तर तुम्ही मॅथ सायन्स पण देऊ शकता, काही अडचण नाही. फक्त तुमचा जर एखादा दुसरा विषय समाजशास्त्रामधून असेल, म्हणजे कुठला पदवी ज्याच्यातून मिळाली, मेन सब्जेक्ट, स्पेशल सब्जेक्ट जर तुमचा समाजशास्त्र असेल, म्हणजे काही युनिव्हर्सिटीमध्ये तुमचा जर वायसीएम मधून तुम्ही केलेला असेल तर वायसीएम मध्ये पण बऱ्यापैकी काय होतं, दोन विषयातून पदवी मिळते. याच्यामध्ये तुमचा पहिला विषय समजा शक्यतो तुमचा हिस्ट्री मधूनही तुम्हाला पदवी दिली जाते, म्हणजे तीन विषय त्याचे असतात आणि काहींचे पा मराठीमधून पा तीन विषय असतात, मग तुम्हाला हे दोन विषयातून पदवी दिली जाते. मग अशा उमेदवारांनी मॅथ सायन्स घेऊ नका, कारण तुम्हाला मग हिस्ट्रीसाठी सोशल सायन्स गरजेचं आहे, मॅथ सायन्स चालत नाही. त्यामुळे मग तुम्ही सोशल सायन्स हा विषय घेऊन टीईटी द्यावी. ठीक आहे. जर या ठिकाणी तुम्हाला तुमचं पूर्णपणे बीएससी तर तुम्हाला सामाजिक शास्त्र विषय देता येत नाही, कारण गणित विज्ञान बऱ्याच जणांना अवघड वाटतो. गणित पूर्ण शंभर टक्के गणित तुम्हाला त्या ठिकाणी विचारली जातात. ठीक आहे. स्वरूप कसं असतं तेही थोडंसं लक्षात घ्या. याच्यामध्ये काय असतं तर बघा, पेपर पहिला असेल पेपर तुमचा पहिला असेल तर या ठिकाणी पूर्णपणे पहा तुम्हाला उतारा, याच्यामध्ये एक उतारा विचारला जातो आणि बाकी सगळं शंभर टक्के ग्रामर असतं. भाषा एक मध्ये, भाषा दोन मध्ये सुद्धा तसंच असतं. त्यानंतर अध्यापन शास्त्रामध्ये पूर्ण तुमचं मानसशास्त्रावरती अवलंबून आहे. गणितामध्ये तुम्हाला सगळे तीसच्या तीस प्रश्न तुमचे गणितावरती डिपेंड, तुम्हाला सगळे कॅल्क्युलेशन करावं लागतात. परिसर अभ्यासामध्ये तुम्हाला पेपर एक मध्ये इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र आणि विज्ञानाचे प्रश्न विचारले जातात. त्याप्रमाणे तुम्हाला तिथं सगळे विषय अभ्यासावे लागतात. स्कोरिंगसाठी इंग्लिश ठेवणे फायदेशीर की हिंदी, हिंदीचा अभ्यासक्रम काय असतो तर त्याबद्दलही आपल्या चॅनलला गायडन्स अवेलेबल आहेत. नेमकं काय काय येतं ते तुम्ही व्हिडिओ बघू शकता. पाठीमागचे व्हिडिओ चोवीस साठी आपण घेतलेले ते सेशन बघा आणि त्याचाही तुम्हाला गाईड मिळेल की हिंदीसाठी काय अभ्यासक्रम वगैरे आहे, तर ते सगळं तुम्हाला त्याच्यामध्ये अवेलेबल आहे, तुम्ही ते बघू शकता. फक्त आपल्या चॅनलवरती प्लेलिस्ट बघा, ज्या प्लेलिस्ट आहेत त्या तुम्ही पाहिल्या की तुम्हाला सगळं त्या ठिकाणी समजेल. पहा प्लेलिस्ट, प्लेलिस्ट बघा, प्लेलिस्ट मध्ये पहा सगळं तुम्हाला त्या ठिकाणी अवेलेबल आहे. टीईटी पेपर एक ला भाषा एक हिंदी घेतलं तर कोणते बुक वाचावे हिंदीसाठी? आपल्याकडे पूर्णपणे व्हिडिओ कोर्स आहे, तुम्ही घेऊ शकता. हिंदीसाठी सगळा पूर्ण व्हिडिओ कोर्स आहे, तुम्हाला दुसरं काहीच करण्याची गरज नाही. नेमके प्रश्न काय विचारले जातात, कुठून प्रश्न विचारले जातात ते सगळं तुम्हाला त्याच्यामध्ये अवेलेबल आहे, तुम्ही ते घेऊ शकता. ठीक आहे, तुमचे काय अजून प्रश्न असेल तुम्ही विचारू शकता. माझं ऍडमिशन वीस सप्टेंबरला बीएड ला होईल, मी पात्र असेल का नाही? पहिल्या वर्षाचे पात्र नसतात महा टीईटी साठी, सीटेट साठी पात्र असतात, परंतु महा टीईटी मध्ये जे सेकंड इयरला असतात तर त्यांनाच पात्र केलं जातं. पदवी हिंदी भूगोलमध्ये आहे, हिंदीचे तीन सब्जेक्ट आहेत. हा मीरा मॅडम, मी तुम्हाला तेच सांगितलं, तुमची एक भाषा आहे आणि दुसरा तुमचा भूगोल म्हणजे सामाजिक शास्त्र विषय, तर तुम्ही सामाजिक शास्त्रामधून सहावी ते आठवीचा पेपर द्यावा. प्रसाद सर, मी भाषा विषयाचा पात्र पदवीधर शिक्षक आहे, मी द्वितीय पेपर कोणत्या विषयाचा द्यायचा? तुमचं भाषा विषयाचा तुम्ही जर असाल तर तुम्ही सामाजिक शास्त्रामधून किंवा गणित विज्ञानमधून देऊ शकता. दोन्हीपैकी तुम्हाला ते चान्स असतात. ज्यांची भाषेतून आहे, फक्त भाषेतून असेल तर मग तुम्ही गणित विज्ञानमधून पास झाला तरी चालेल किंवा तुम्ही सामाजिक शास्त्रामधून पास झाला तरी चालेल. परंतु माझं एक ते सजेशन परत आलं की या ठिकाणी जर तुमचा भाषा विषय पण मेन सब्जेक्ट असेल आणि सामाजिक शास्त्र पण मेन सब्जेक्ट असेल तर तुम्ही सामाजिक शास्त्र विषय घ्या, म्हणजे तुम्हाला ते दोन्ही विषयांना फायदेशीर ठरतो. शीतल शिंदे मॅडम एकशे शेहेचाळीस स्कोर टेटला, व्हेरी गुड, खूप छान. टेस्ट सिरीज साठी ऑनलाईन अभ्यास नावाचं ऍप्लिकेशन तुम्ही घेऊ शकता. हे ऑनलाईन अभ्यास पहा, प्ले स्टोअरला जा, ऑनलाईन अभ्यास असं सर्च करा, ते तुम्हाला ऍप्लिकेशन येईल किंवा वेबसाईट पण आहे ऑनलाईन अभ्यास डॉट कॉम, अशी वेबसाईट टाकली की तुम्हाला त्या ठिकाणी टेस्ट सिरीज सीटेटच्याही मिळतील, टीईटीच्याही मिळतील, महा टीईटीच्या सुद्धा मिळतील. त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. किती वेळा पा प्रॅक्टिस करा, होतं काय माहिती का, तुम्ही जास्त वेळ पा प्रॅक्टिस केले तर तुम्हाला त्याचा फायदा होतो. तर अशा प्रकारे तुम्ही ही टेस्ट सिरीज पा जॉईन करू शकता. याच्यामध्येच तुम्हाला हिंदीचा कोर्स घ्यायचा असेल तर रायझिंग RISING TEACHER application घेऊन ठेवा, याच्यामध्ये तुम्हाला तो व्हिडिओ कोर्स रूपामध्ये पण मिळून जाईल RISING TEACHER. नंतर बालमानसशास्त्र याच्यामध्ये तुम्हाला पण मिळून जाईल. बालमानसशास्त्र पण संपूर्ण व्हिडिओ कोर्स तुम्हाला याच्यामध्ये मिळून जाईल. बालमानसशास्त्र पेपर एक आणि पेपर दोन साठी हिंदीचा विषय याच्यामध्ये पण तुम्हाला अवेलेबल आहे, हिंदी मिळेल, परिसर अभ्यास मिळेल आणि समाजशास्त्र सुद्धा याच्यामध्ये तुम्हाला अवेलेबल होईल. ते तुम्ही याचा गायडन्ससाठी उपयोग करू शकता, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. बाकीच्या विषयांचे प्रश्न मराठीमधून आणि इंग्रजीमधून असतात. हिंदी विषय जर तुम्ही घेतला, हिंदी भाषा घेतली तर फक्त हिंदीचेच तीस प्रश्न हिंदीमधून असतात, बाकीच्या सगळ्या विषयांचे प्रश्न तुम्हाला मराठी आणि हिंदीमधून असतात. हो, महाटीईटीला हिंदी आणि मराठी भाषा घेता येते, घेता येते. टेस्ट भरपूर आहेत, तुम्ही ते याच्यावरती जा, ते तुम्हाला भरपूर टेस्ट मिळतील. याच्यावरती जाऊन तुम्ही ते बघू शकता, साइन अप करा आणि ते तुम्हाला सर्व दिसेल. पांचाल सर, मी टीईटी एक दोन क्वालिफाईड आहे, परत टीईटी दिली तर मागील टीईटीचा स्कोर ग्राह्य धरला जाऊ शकतो का? तर हो, तुम्ही किती वेळा टीईटी किंवा सीटेट देऊ शकता, पाठीमागचा तुमचा जो काय स्कोर आहे तो ग्राह्य धरला जातो. असं नाही की परत दिली की मग त्या जो काही नंतरचा स्कोर आहे तोच ग्राह्य धरला जाईल, असं काही नाही. तर तुम्हाला परत द्यायचीही गरज नाही, पण तुम्हाला द्यायची असेल तुम्ही देऊ शकता. सीटेट बोथ पेपर पास आहे, टीईटी द्यावी का? कोमल पवार मॅडम, जर तुम्ही सीटेट परीक्षा पास असाल तर महा टीईटी परीक्षा देण्याची गरज नाही. तुम्ही जर सीटेट म्हणजे केंद्राची परीक्षा पास असाल तर महा टीईटी देण्याची गरज नाही. तसा शासन निर्णय आहे की तुम्ही महा टीईटी किंवा सीटेट परीक्षा दोन्हीपैकी कोणती परीक्षा पास असला तर तुम्ही शिक्षक म्हणून त्या ठिकाणी पात्र ठरू शकता. गणित विज्ञान सोपं आहे की समाजशास्त्र? तर दोन्ही अवघड आहेत. अभ्यास जर केला तर दोन्ही सोपे आहेत, अभ्यास नाही केला तर दोन्ही अवघड आहेत. कारण टीईटी मध्ये तुम्हाला मी तेच सांगतो की सीटेट परीक्षा ही महा टीईटी पेक्षा खूप सोपी परीक्षा असते. म्हणजे काय होतं की त्याच्यामध्ये तुम्हाला अध्यापन शास्त्राचा निम्मा म्हणजे आपण पन्नास टक्के प्रश्न विचारले जातात. अध्यापन शास्त्र तुम्हाला समजलं की तुम्ही सीटेट परीक्षा आरामशीर पास होऊ शकता. अगदी एका महिन्याच्या अभ्यासामध्येही सीटेट परीक्षा तुम्हाला पास होता येते. परंतु महा टीईटी मध्ये तुम्हाला खूप अभ्यास करावा लागतो, गणिताची सगळी तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागेल, ग्रामर सगळं मराठीचं वाचावं लागेल, त्यानंतर बालमानसशास्त्र तुम्हाला सगळं बघावं लागेल, सगळं वाचावं लागेल, सगळं समजून घ्यावं लागेल, कोणाकडून तरी समजून घेऊ शकता किंवा तो त्याचा पुस्तक वाचावं लागतील. परिसर अभ्यास असेल, समाजशास्त्र असेल, विज्ञान असेल, ते सगळी पुस्तकं तुम्हाला वाचावी लागतात. आणि या ठिकाणी बघा शॉर्ट नोट्स मध्ये महा टीईटी पास होता येत नाही, हे समजून घ्या.
जर तुम्ही शॉर्ट नोट्स कोणाचे तरी घेत असाल तर महा टीईटी मध्ये त्या शॉर्ट नोट्सच्या आधारे पास होता येत नाही. प्रश्न खूप लेंदी विचारले जातात आणि ज्याचा संदर्भ तुम्हाला लागणं गरजेचं असतं. संदर्भ तुम्हाला कधी लागेल, ज्यावेळेस तुम्ही पुस्तकं वगैरे वाचाल त्याच वेळेस संदर्भ लागतो, अन्यथा तुम्हाला याच्यामध्ये संदर्भ लागत नाही. आणि सगळ्यात महत्वाचं पीवायक्यू चा आधार घ्यायचा. पीवायक्यू चा सांगितलं मी तुम्हाला, तुम्ही पीवायक्यू चा आधार घेऊन पीवायक्यू आधार घ्या. पीवायक्यू म्हणजे काय, प्रीव्हियस इयर क्वेश्चन पेपरचा आधार घेऊन तुम्ही पुस्तक वाचत गेला त्याचाही तुम्हाला खूप फायदा होतो. परंतु जर पीवायक्यू सोडून तुम्ही फक्त पुस्तक वाचत बसला तर लक्षात ठेवा तुम्ही एक दोन मार्काने शंभर टक्के नापास होणार. एक दोन मार्क कमी पडले की नापास. कारण जर समजा आपल्याला एक्क्याऐंशी मार्क मिळाले, एक्क्याऐंशी मार्क तुम्हाला मिळाले तर या ठिकाणी पास नसतं. तुम्हाला एकोणनव्वद मार्क मिळाले म्हणजे ओपन साठी एकोणनव्वद मार्क मिळाले की या ठिकाणी पास नसतं. एक मार्क जरी कमी पडला तरी नापास होतो. त्यामुळे तुमची स्ट्रॅटेजी असायला पाहिजे. आपण लिमिटेडच अभ्यास करायचा, याच्यामध्ये समजून घेतलं जर पाठीमागचे प्रश्न कशा स्वरूपाचे विचारले गेलेत तर तुम्हाला सगळं सोपं आहे हे. अन्यथा जर तुम्ही समजून न घेता फक्त चुकीचं गायडन्स घेतलं, चुकीच्या गायडन्स खाली जर तुम्ही अभ्यास केला तर मग मात्र आपल्याला परत परीक्षा द्यावी लागते. त्यामुळे या गोष्टी सर्व समजून घ्या आणि यासाठी तुम्हाला या चॅनलवरती सगळं गायडन्स अवेलेबल आहे. पाठीमागे तुम्ही प्लेलिस्ट फक्त बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं मिळून जाईल. प्लेलिस्ट फक्त शोधा, तेवढा फक्त तुम्ही त्रास करून घ्या. किंवा तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पहा टेलिग्रामची लिंक दिलेली, तो टेलिग्राम चॅनल जॉईन करा. मी सगळ्या प्लेलिस्ट त्या ठिकाणी टाकतो, त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही सगळे व्हिडिओज पहा बघू शकता आणि व्यवस्थित तुम्हाला गाईड मिळेल, व्यवस्थित तुम्ही त्या ठिकाणी अभ्यास पहा करू शकता. मनीषा भुजबळ मॅडम चोवीसला त्र्याऐंशी मार्क आहेत, ओबीसी पास आहेत पास. सीटेटचा फॉर्म ओपन मधून भरला होता आणि माझ्याकडे एसईबीसी आहे. महाराष्ट्रामध्ये एसईबीसी साठी एटी टू मार्क आहेत पहा. Gyanesh Panchal sir, sir T E T तीन लागू होणार काय? नाही, टीईटी तीन साठी सत्तावीस नंतर डिसिजन होणार पहा. दोन हजार सत्तावीस नंतर जो काही नववी ते दहावी किंवा अकरावी ते बारावीला टीईटी लागू करण्याचा निर्णय आहे तो नंतर घेतला जाईल. सध्या तरी त्या बाबतीमध्ये काही अधिकृत माहिती नाही किंवा तो हो Poonam Walkole madam recorded batch आहे, तर त्यासाठी RISING TEACHER ऍप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करून घ्या, तिथे तुम्हाला सगळ्या सूचना मिळतील. ठीक आहे, थांबूया आपण इथं. सर्वांना धन्यवाद. व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील, नोटिफिकेशन मिळतील, तयारी करणं तुम्हाला सोपं जाईल. धन्यवाद सर्वांना.